निवडणुकीनंतर अडगळीत पडलेल्या महिला माझ्याकडून महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा मागतायत, रुपाली चाकणकरांचं विरोधकांना प्रत्युत्तर. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणावरून राज्य महिला आयोगाला विरोधकांकडून सातत्यानं लक्ष्य केलं जात आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. या पार्श्वभूमीवर रुपाली चाकणकर यांनी मंगळवारी बोलताना विरोधकांना प्रत्युत्तर दिलंय. माझ्या प्रदेशाध्यक्षपद आणि महिला आयोगाचं अध्यक्षपद याबाबत महाविकास आघाडीवाले टीका करत आहेत. त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की मला महा महिला आयोगाचं अध्यक्षपद हे महाविकास आघाडी सरकार असताना मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांनी नेमकं ठरवावं त्यांना काय बोलायचं आहे ते. याआधी ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या त्या देखील एका पक्षाच्या प्रदेश अध्यक्षा होत्या. सध्या माझ्यावर टीका करणाऱ्यांमध्ये कोण आहे, तर ज्या महिला निवडणुकीनंतर बाजूला पडल्या आहेत त्यांना कोणी विचारत नाही, त्या सध्या माझ्यावर टीका करत आहेत, कारण त्यांना माहीत आहे आयोगावर टीका केली की प्रसिद्धी मिळते, असंही रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे. आज जे शिष्टमंडळ राजीनामा मागणीसाठी गेलं आहे ते केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी गेलेलं आहे. फुके प्रकरणातील महिलेचं पत्र मला मिळालेलं नाही. आमच्याकडे टपालच्या माध्यमातून तक्रार घेण्याची सोय आहे. आयोगाचा नंबर नंबर बंद आहे ही चुकीची बातमी आहे. आयोगाची फोनसेवा कार्यालयीन वेळेत सुरू असते. आयोगाची गरिमा मोठी आहे. त्यांच्या काही सूचना असतील तर मला पाठवाव्यात. फक्त प्रसिद्धीसाठी टीका करू नये. मी राज्य महिला आयोगाची आठवी अध्यक्ष आहे. या देखील ज्या अध्यक्षा होत्या त्या पक्षाच्या अध्यक्षा होत्या, असंही रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे.
मला असं वाटतं की टीका टिप्पणी ही होत असते, ते करत असतील, तो विषय बाजूला ठेवून आपण सगळेजण वैष्णवीला न्याय देण्यासाठी एकत्रित काम करूयात. शेवटी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात आहेत आणि दररोजचा तपास हा आपल्या समोर येतोय, म्हणून मला असं वाटतं की आपण पोलिसांना देखील सहकार्य करूयात. शेवटी तपास पूर्ण होत असताना चार्जशीटमध्ये जे काही समोर येईल ते आपल्याला समजेलच की याच्यामध्ये कशा घटना घडलेत, काय घडलेत, कोणी कुणाला सहकार्य केलंय, कोण आरोपी आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे हे आपल्या समोर येईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला पोलिसांना सहकार्य करणं फार महत्त्वाचं आहे.
पण ताई, पंखा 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 आणि साडी जी आहे ती फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवणं अपेक्षित आहे. ते पाठवण्यासंदर्भात काही पाठपुरावा आयोगाकडून केला जाईल का?
याच्यामध्ये मी परत एकदा सांगते, सुरुवातीपासून आयोग हे वैष्णवीला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. याच्यामध्ये सी डब्ल्यू सी असेल, त्याचबरोबर या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना लवकर चार्जशीट दाखल करावी याच्यासाठी आयोग पा-, पाठपुरावा करत आहे. पण ह्या सगळ्या घटनांमध्ये पोलिसांचा तपास होणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांना सहकार्य करावं. जी काही मदत याच्यामध्ये लागेल, जी काही भूमिका निभवावी लागेल ती आयोग ठामपणे निभवावी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.